आज शाळेचा पहिला दिवस, जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागाचा भोंगळा कारभार समोर आलेला आहे. खंडापूर गावातील ग्रामस्थ हे गणित आणि विज्ञान विषयाला शिक्षक नसल्यामुळे आज जिल्हा परिषदच्या शिक्षण विभाग प्राथमिक शिक्षण विभागासमोर हे आंदोलन करत आहेत, घोषणाबाजी करत आहेत. आपण त्यांची चर्चा करत आहोत. आंदोलन करत आहेत जिल्हा परिषदच्या प्रांगणात, काय सांगाल?
मी संजय पाटील खंडापूरकर, खंडापूरचा माजी सरपंच. खंडापूर जिल्हा परिषद शाळेला गणित विज्ञानासाठी पूर्णवेळ शिक्षक नाही म्हणून मी सहा महिन्यांपासून पाठपुरावा केला. प्रत्यक्ष तोंडी बोलले, लेखी पत्र दिलं मार्च महिन्यात. त्या पत्राला त्यांनी केळाची टोपली दाखवली आणि फुटाणे मॅडमना फुटाणे मॅडमने आमच्या गावाला शिक्षक दिला नाही. आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पाल्य आहेत त्या पाल्याच्या पालकाची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे, गंभीर आहे. त्यांनी ब्रँडेड शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही, म्हणून त्यांना त्या शाळेत शिकल्याशिवाय गत्यंतर नाही. आज ते पाल्य म्हणजे त्या पालकाचा भविष्यातला एक आधार आहे, काठी आहे. ती काठी खिळखिळ करण्याचं काम हे शिक्षण विभाग करत आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून शिक्षण विभागाला अशी विनंती आहे की आज आम्ही शिक्षक घेतल्याशिवाय जाणार नाही. जर शिक्षक नाही दिला तर इथं मी आज आत्मदहन करणार. होणाऱ्या प्रकारास जबाबदार मी प्रशासनाला दोषी धरण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी.
काही ग्रामस्थ आपण चर्चा करत आहेत, आपण आज आंदोलन करत आहेत, काय आपण मागणी?
आमच्या शाळे खंडापूर शाळेला सहा महिने झाले शिक्षक नाही. आज शाळेचा पहिला दिवस आहे. मेन विषय म्हणजे विज्ञान आणि गणित ह्याच विषयाला जर शिक्षक नसला तर त्या विद्यार्थ्यांनी काय शिकायचं आणि आमच्या मुलांचं भविष्य कसं घडायचं? मेन मुद्दा म्हणजे कुठंही गेलं तर तुम्हाला विज्ञान आणि गणिताचा सांगतो ना, मग ती जर नसला मुलाला शिकायला तर मग त्यांनी काय शिकायचं, त्यांनी कसं पुढलं भविष्य कसं त्यांनी घडवायचं? आम्हाला फक्त शिक्षक पाहिजे. आता आमच्या माजी सरपंचाने इशारा केला आहे, ती इशारा त्यांनी बरोबर आज अंमलात आणतील. आणि ही आमचं म्हणजे ह्या अधिकार शिक्षण अधिकाऱ्याकडे एवढंच मागणं आहे की आम्हाला शिक्षक पाहिजे म्हणजे पाहिजे.
आजी देखील आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. काय जी काय
इथल्या काय शिक्षणच पाहिजे बाबा आम्हाला, दुसरं काय नाही. लेकरं बाळा आमचे दिन ही आहेत. आज गरीबाचे लेकरं घरात बसून आम्ही करावं काय? आणि लेकराचे गरीब शेण पाणी काढून आम्ही जमून गेला. लेकरं बाळ मोहरी शिकायचं तर शिक्षण बंद झाले, करणार काय? तुम्ही शिक्षण कशाला द्यायला? गरीबालासाठीच आहे का? मग तुम्ही निवड करून शिक्षण आम्हाला द्या.
आणखीन काही ग्रामस्थ आहेत, काय मागणी आपण?
गेले सहा महिने झालं खंडापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाची कमतरता आहे गणित आणि विज्ञान या विषयाला. तरी आमचे माजी सरपंच संजय पाटील यांनी पाठपुरावा केला, तरी पण शिक्षणाधिकारी काही शिक्षक वगैरे दिला नाही. तरी आज आम्ही शाळेचा पहिला दिवस आहे आणि इथे मोर्चासाठी बसलेलो आहे आणि शिक्षक दिले तरच आम्ही इथून उठणार आहे, नाही जर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे.
काय आणखीन काही ग्रामस्थ आहेत? आजोबा काय सांगा?
शाळा पूर्वीच्या काळामध्ये साहेब वैयक्तिक जनावरांच्या कोट्यामध्ये खंडापूरला शाळा होत्या. गेले पस्तीस वर्षाचा मी मेंबर आहे खंडापूरचा ग्रामपंचायतचा. त्या पंचायतच्या मताच्या जोरावर जिल्हा परिषद शाळा पूर्ण आमच्या कंपनीनं गावानं बांधून काढल्यात. आता त्या शाळेमध्ये मास्तरच नाही तर मग लेकरं शिकणार कसे? हा कोडं पडलं आम्हाला. म्हणून आज संध्या ग्रामस्थांनी मोर्चा आणलेला आहे. तरी आम्हाला एक मास्तर द्यावा ही आमची विनंती आहे.
तर हे होते खंडापूरचे ग्रामस्थ. अ, आम्हाला गणित आणि विज्ञान विषयाला जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार ग्रामस्थांनी केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.
करू नका उचापती, लवकर या मठपती. करू नका उचापती, लवकर या मठपती. करू नका उचापती, लवकर या मठपती. अरे करू नका उचापती, लवकर या मठपती. करू नका उचापती, लवकर या मठपती. करू नका उचापती, लवकर या मठपती. शिक्षक द्या, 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 शिक्षक द्या.